श्रोतेहो नमस्कार. आजच्या विशेष कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण रामचंद्र लळित यांना. सिंधुदुर्गातील दोडामार्ग तालुक्यातील आढाळी गावी वास्तव्य असलेले संशोधक, लोककलांचा पुरस्कर्ता, साहित्यप्रेमी, विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक असे बहुआयामी व्यक्तिमत्व. बत्तीस वर्षाचा अध्यापनाचा प्रवास, दशावतार, लळित, लोककला, मालवणी बोली, मराठी रंगभूमी या साऱ्यांचे अभ्यास करणारे आणि सध्या आपल्या जिल्ह्यातील थोरांची ओळख सिंधुरत्ने या ग्रंथमालेतून ओळख करून देणारे असे साहित्यिक. आज आपण त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. तर श्रोते हो, स्वागत करूया प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण रामचंद्र लळित सर यांना. सर नमस्कार. आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी केंद्राच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार आणि धन्यवादही. मी सध्या तुम्ही आत्ता उल्लेख केला त्याप्रमाणे सिंधुरत्ने लिहितो आहे. त्यामध्ये मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या मालवणी मुलखातील थोरांची ओळख करून देतो आहे आणि आज तुम्ही माझी एक ही ओळख करून देत आहात याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, सर्वात आधी तुमच्या शैक्षणिक प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
माझे वडील हे प्राथमिक शिक्षक होते. आम्ही पाच भावंड होतो. सावंतवाडीसारख्या ठिकाणी माझा जन्म झाला तरी माझं बालपण खेड्यात गेलं. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील कालेली नावाचं एक निसर्गरम्य गाव आहे की त्या ठिकाणी मी पहिली, दुसरी, तिसरीपर्यंत शिकलो आणि नंतर सावंतवाडी तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी माझं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं.
अच्छा.
नंतर डेगवे माध्यमिक विद्यालयामधून दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षण बांदा आणि मग बी एसाठी मी सावंतवाडीला आलो.
हं.
सावंतवाडीला पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना मी नेव्हल एन सी सीचं प्रशिक्षण घेतलं आणि त्याचबरोबर मराठी हा विषय घेऊन तेव्हा आम्हाला कविवर्य वसंत सावंत, प्राध्यापक रमेश चिटणीस, डॉक्टर म आ दिवाण अशी मोठी मोठी माणसं मराठी शिकवत होती.
अच्छा.
आणि तिथून बी ए झाल्यानंतर मग मी थेट पुणे गाठलं.
अच्छा.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुणे हे मराठीचं माहेरघर, विद्येचं माहेरघर समजलं जातं.
हो.
तेव्हा आपण शिक्षण पुण्यात घ्यावं म्हणून मी पुणे विद्यापीठातून एम ए उत्तीर्ण झालो. त्यानंतर लगेचच M Phil, P H D आणि अत्यंत अवघड अशी नेट परीक्षा एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी पास झालो.
अच्छा.
असा माझा शैक्षणिक प्रवास हा कालेली, मोरगाव ते पुणे विद्यापीठ असा आहे.
खूप छान सर, खूपच प्रेरणादायी अनुभव सांगितलात आणि यातून तुमची जिद्द सुद्धा जाणवते सर. आणि तुम्हाला मोठ्या माणसांचं सुद्धा मार्गदर्शन मिळालं आणि तुम्ही खूप छान असं यशाचं शिखर गाठलात. आपल्या संशोधनाचा केंद्रबिंदू मालवणी साहित्य आहे. एम फिल आणि पी एच डीसाठी मालवणी साहित्याचा विषय निवडताना मालवणीच केंद्रस्थानी का आली, यामागची काय प्रेरणा होती, काय सांगाल?
अगदी नेमका आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलात की जो मला आजवर अनेकांनी विचारला. हा अत्यंत माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. त्याला काही प्रासंगिक कारणं जरी असली तरी जेव्हा मी पुणे विद्यापीठामध्ये गेलो आणि तिथे डॉक्टर आनंद यादव मला शिकवायला होते.
हं.
आपल्याला माहिती असेल की प्रख्यात ग्रामीण लेखक कादंबरीकार आनंद यादव हे माझे गुरु होते.
अच्छा.
तर ते असताना मी त्यांना एकदा असा प्रश्न विचारला की सर, तुम्ही ग्रामीण साहित्याची जी चळवळ आयोजित केलेली आहे, चळवळ करता, त्यात आमच्या मालवणी लेखकांचं, मालवणी मुलखातील म्हणजे कोकणातील लेखकांचा फारसा उल्लेख नसतो.
हां.
लाल माती आपण म्हणतो, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढे लेखक होऊन गेले, बोलीभाषेतून लिहिणारे आहेत, तर त्याबद्दल काही फारसा उल्लेख नसतो, तर असं का, असा प्रश्न मी कुठं.
हं.
तर सर मला असं म्हणाले, अरे आमच्याकडे संदर्भ तसे कमी असतात, तुम्ही त्याच्यावर संशोधन करा. एम ए झाल्यानंतर मी असं ठरवलं की मालवणी रंगभूमीवरील नाटके, पाच निवडक नाटके मी निवडली.
हं.
वस्त्रहरण हे गाजलेलं नाटक, पांडगो इलो रे बा इलो, केला तुका झाला माका, अशी मी पाच नाटकं मालवणी निवडली आणि एम फिलचा प्रबंध पूर्ण केला.
हं.
डॉक्टर कल्याण काळे हे माझे मार्गदर्शक होते. आणि एम फिल झाल्यानंतर आता पीएच डी करायची, तर पीएच डी करायची तर कोणता विषय घ्यायचा? परत माझ्या मनात आलं की आपल्या मालवणी मुलखामध्ये जी साहित्याची बोलीभाषेची जी परंपरा आहे, मौखिक आणि लिखित, ही जी मालवणी बोलीतील परंपरा आहे त्यावर आपण संशोधन करावं.
हं.
आणि म्हणून मालवणी बोलीतील साहित्य स्वरूप आणि चिकित्सा असा प्रबंध मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली सादर केला.
हं. अच्छा.
आणि प्रश्री नेरुरकर, ख्यात मालवणी लेखक आना पेडणेकर हे माझे परीक्षक होते.
हो.
मला सत्त्याण्णव साली मालवणी साहित्यावर पीएच डी मिळवली.
हं.
पण असं अजिबात नाही, यापूर्वी सुद्धा सरस्वतीबाई रेगे असतील किंवा अनेक असे जे अभ्यासक आहेत त्यांनी मालवणीचा अभ्यास केलेला होता. तर मी मालवणी साहित्याकडे संशोधनाच्या निमित्ताने असा वळलो.
खूप छान सर. मालवणीशी असलेली आपुलकी आणि अभ्यासवृत्ती खरोखरच सर उल्लेखनीय आहे. मराठी रंगभूमीवर जी तुम्ही मालवणी नाटकं आली ना, त्या मालवणी नाटकांचा अभ्यास केला, त्याविषयी थोडक्यात सांगा.
हो, आपण जरी इथे मालवणी मुलखात राहत असलो तरी आपल्याला एक पाच दहा मालवणी नाटकं सांगता येतात.
अच्छा.
पण मी जेव्हा शोध घ्यायला सुरुवात केली, बहुतेक सगळे लोक तुम्हाला सांगतील की वस्त्रहरण हे गाजलेले नाटक, गंगाराम गवाणकर, वादच नाही, त्याचे साडेपाच हजार प्रयोग झाले आणि लंडनपर्यंत ते नाटक गेलं.
हो.
परंतु तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकोणीसशे अठ्ठावीस पासून मराठी रंगभूमीवर मालवणी पात्र येत होती.
गंगाधर बाबाजी कदम हे पहिले असे नाटककार आहेत की त्यांनी आपल्या नाटकामध्ये मालवणी पात्र आणलेलं होतं पिटा नावाचं.
अच्छा.
आणि त्यानंतर अनेक लेखक म्हणजे कॅप्टन माकरू शिंदे असतील, गंगाधर महांबरे असतील, यांनी आपल्या नाटकामध्ये मालवणी पात्र आणायला सुरुवात केली.
हम्म.
आणि पहिलं नाटक जर तुम्ही मला विचाराल तर मी सांगेन की आबासाहेब आचरेकर हे कामगार रंगभूमीवरचे एक नाटककार होते. आचार्य अत्रे त्यांना नाट्यपती म्हणत, नाट्यपती आबासाहेब.
वा.
तर त्या आबासाहेब आचरेकरांनी एकोणीसशे एकावन्न साली पहिलं मालवणी नाटक लिहिलं, त्याचं नाव गाववाले हस्तीत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, गाववाले हस्तीत अगदी थोडक्यात सांगायचं तर कथानक असं की चक्रीवादळामुळे मालवणला जे चक्रीवादळामुळे नुकसान झालं आणि बागा वगैरे सगळ्या वाताहत झाली, तर तो मुलगा म्हणतो की आपण हे सगळं विकून मुंबईला जाऊया.
हम्म.
पण वडील म्हणतात तसं नाही, आपण इथेच राहूया, इथेच राहूया, हैसरच पिकवूया सोना, हे त्यांनी सांगितलं. आणि आपण जर गाव सोडून जर गेलो तर गाववाले हस्तीत.
बरोबर.
हे पहिलं नाटक एकावन्न साली आलेलं आहे, म्हणजे एकोणीसशे एकावन्न साली. आणि त्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, हैसरच पिकवूया सोना, स्वर्गार मोर्चो, राजा चंद्रकेतू, नंतर वस्त्रहरण, चाकरमानी, केला तुका झाला मका, जिलग्यांची खोली, अशी जवळपास एकावन्न नाटकं मुंबईला व्यावसायिक रंगभूमीवर आली.
हम्म.
असा हा मालवणीचा थक्ककारक प्रवास आहे. म्हणजे बोलणाऱ्यानं बोलत राहायचा आणि ऐकणाऱ्यानं ऐकत राहायचा, अशी ती मालवणी आहे.
हम्म. ऐकत राहावाचा.
तिला गोडी आहे, ती अवीट आहे, कानांना ती सुखद वाटते. कोणी जरी मालवणी माणूस सहज बोलला किंवा अगदी कोणी रे मेल्यान समुद्रात आग घातली म्हणजे माशांचा जर वास आला तर इतकं ती मालवणी.
हम्म.
त्याच्यामध्ये लोकगीतं आहेत, त्यानंतर लोककथा आहेत, म्हणी आहेत, सुंदर उखाणी आहेत.
खरंय.
आणि असं लोक मौखिक परंपरेतलं मालवणी वाङ्मय हे सुद्धा मी माझ्या प्रबंधामध्ये केलं.
अच्छा.
म्हणजे माझ्या प्रबंधाचा विषय पहिला होता की मालवणी मुलखाचं साहित्याला योगदान काय, नंतर मग मालवणी लोकांनी मालवणीतून जे लिखित परंपरा निर्माण केली ती काय निर्माण केली, असं माझं पहिलं लेखन होतं.
हम्म. हम्म. अच्छा.
नंतर मी मालवणी कविता, मालवणी नाटक, मालवणी कथा, तर पत्रातलं मालवणी लेखन आणि मालवणीची मौखिक परंपरा असा पाचशे अठ्ठावीस पानांचा प्रबंध मी पुणे विद्यापीठाला सादर केला.
हां. हम्म. हम्म.
आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो की मला खूप त्यावेळी सुद्धा खूप आनंद अजूनही वाटतो, अभिमान वाटतो की जी बोली लाखो लोक बोली अहोरात्र मालवणी भाषेतून बोलतात, तिचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य किती अफाट आहे. रोज बोलणारी माणसं, आणि केवळ बोली नव्हे तर मालवणी ही एका जिल्ह्यापुरती जरी असली ना तरी मी तुम्हाला सांगेन की मालवणी ही लिखित परंपरा तिची मोठी आहे आणि ही परंपरा शोधण्याचं काम मला करता आलं याच्यासारखं दुसरं भाग्य नाही.
अच्छा. खरं सर, खूप छान. सर, आता तुमच्या अध्यापनाचा प्रदीर्घ अनुभवही तितकाच महत्त्वाचा, म्हणजे एकोणीसशे नव्वद पासून बत्तीस वर्षाचा अध्यापन प्रवास करताना शिक्षक म्हणून सुद्धा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं काय वाटलं, काय सांगाल?
मी अगदी सुरुवातीला पुण्याजवळ खडकी येथे प्राध्यापक झालो, तेव्हा मी विद्यार्थी पण होतो.
हं.
नंतर मग मी ठाणे जिल्ह्यातील आसनगाव नावाचं गाव आहे, त्याच्याजवळ शहापूर गाव आहे, माहुली गड आहे, तर त्या आदिवासी भागामध्ये मी दोन वर्ष अध्यापन केलं मराठीचं.
हं.
आणि मग पुणे विद्यापीठामध्ये पीएच डी करण्यासाठी आलो आणि पीएच डीचं रजिस्ट्रेशन नोंदणी केल्याबरोबर मला शिरूर येथे चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालय आहे, तिथे मी एकोणीसशे त्र्याण्णव साली नोकरीवर हजर झालो.
हं.
आणि ग्रामीण भाग होता, तालुका होता, सावंतवाडीसारखं आपल्या कुडाळसारखंच ते गाव होतं शिरूर, फक्त पुणे औरंगाबाद रस्त्यावर होतं आणि त्यामुळे ये जा अशी एक वेगळी वातावरण त्या ठिकाणी होतं. तर अशा ठिकाणी अध्यापन करत असताना तिथल्या ग्रामीण विद्यार्थ्यांना मी मराठीचं महत्त्व, मराठी भाषा, बोलीभाषा, लोककला या माध्यमातून आणि माझं अध्यापन जवळपास मी तेहतीस वर्ष त्या ठिकाणी अध्यापन केलं.
हं.
माझ्या मार्गदर्शनाखाली जवळपास वीस विद्यार्थी डॉक्टरेट म्हणजे पीएच डी झाले आणि पस्तीस विद्यार्थ्यांनी एम फिल केलं.
हं.
पण हे करत असताना सुद्धा मी एक वैशिष्ट्य जोपासलं की माझा ज्यावर विश्वास अभ्यास आहे, विशेषतः आपल्या कोकणातील लेखक, लोककला यांचा अभ्यास मी तिथल्या लोकांकडनं करून घेतला.
हं. हां.
हा म्हणजे गंगाराम गवाणकरांच्यावर आमच्याकडे एम फिल झालेला आहे, गंगाधर महांबरे आमच्याकडे एम फिल झालेला आहे, विद्याधर भागवत सावंतवाडीचे लेखक त्यांच्या प्रस्थानानी योगी यांच्यावर आमच्या शिरूर तालुक्यातील मुलांनी अभ्यास केलेला आहे.
हां. अच्छा.
तर मी हे सगळं जोपासत होतो अध्यापन करत असताना, खूप आनंद वाटला मला. मी विभाग प्रमुख म्हणून निवृत्त झालो, पण मी जवळपास बारा वर्ष तिथे संशोधन केंद्राचं संचालक म्हणून काम करत होतो, संशोधन केंद्राचा. अशा पद्धतीने तेहतीस वर्षाची माझी नोकरी अत्यंत सुखद अशी होती.
सर, खरंच शिक्षक म्हणून जबाबदारी तुम्ही तुम्ही जी पेललात ना, खूप छान अशी आणि महत्त्वपूर्ण, तुम्ही सुंदरपणे सुद्धा आता हे सगळं सांगितलं. सर, तुम्ही आता सांगितलं संशोधक आणि मार्गदर्शक तुम्ही म्हणून अनेक विद्यार्थ्यांना घडवलं आहे. आपल्या मार्गदर्शनात तुम्ही आता म्हटलात पंधरा पी एच डी आणि पंचवीस एम फिल विद्यार्थी घडले. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तुम्ही कोणत्या तत्वांवर भर देत होता?
मॅडम, काय आहे की संशोधन करत असताना पहिली गोष्ट विषयाची निवड.
अच्छा.
एखादा कोणता विषय महत्वाचा आहे की ज्या विषयावर पूर्वी कुठे संशोधन झालेलं नाही, थोडक्यात म्हणजे अलक्षित असा विषय निवडणं आवश्यक असतं.
हं. अच्छा.
आणि मी काय करायचो की एखादा विषय नक्की केल्यानंतर त्या लेखकावर किंवा त्या साहित्यिकावर किंवा त्या समजा लोकसाहित्य असेल तर कोणत्या पैलूवर अभ्यास केला पाहिजे यावर भर द्यायचो.
हं.
वैभववाडी कॉलेज जे आहे, वैभववाडीला रावराणे महाविद्यालय आहे, तिथे प्राध्यापक नामदेव गवळी तिथे आता नोकरी करतात.
हं. हं. हो. हो, हो.
तर त्या नामदेव गवळींना म्हणजे मी विषय दिला होता की मालवणी मुलखातील लोकसाहित्य आणि त्याचा लोकतत्वीय अभ्यास, लोकसांस्कृतिक अभ्यास.
हं.
म्हणजे त्यांनी काय केलं, मी लिखित साहित्यावर जसं मालवणीवर संशोधन केलं होतं तर त्याची पुढची पायरी कोणती, तर मालवणीतलं सगळं मौखिक साहित्य म्हणजे लग्नातील गीतं असतील, ओव्या असतील, लोकगीतं असतील, लोककथा असतील, म्हणी उखाणी, हे सगळं गोळा केलं आणि मालवणी बोली भाषेतील लोकसाहित्याचा त्यांनी लोकसांस्कृतिक अभ्यास केला.
हं. हं. हं.
तर त्या विद्यार्थ्याला मी असं सांगायचो की पहिल्यांदा तू सगळं संदर्भ गोळा कर, त्यानंतर मग एक आराखडा तयार केला पाहिजे आणि तो आराखडा केल्यानंतर तो विद्यापीठ मंजूर करतं.
हं. अच्छा.
म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर संशोधन करायचं असेल तर त्याने प्रथम आराखडा तयार करावा लागतो आणि तो आराखडा विद्यापीठातून मंजूर झाल्यानंतर मार्गदर्शक आणि विद्यार्थी असा दोघांचा तो एक मेळ असतो आणि मग साधारण पाच वर्षामध्ये त्याला ती प्रबंध लिहून दिल्यानंतर मग ती पदवी मिळते.
हं.
असं ती एक प्रक्रिया आहे.
अच्छा, अच्छा. खूप छान सर. म्हणजे विद्यार्थी घडवताना तत्वांचं महत्त्व किती आवश्यक आहे हे तुमच्या बोलण्यातून खूप छान असं स्पष्ट होतंय. सर, तुमच्या संशोधनात लोककलेचा विशेष सहभाग दिसून आला. सर, दशावतार, लळित, वासुदेव, चित्रकथी अशा लोककलांचा तुम्ही अभ्यास केला आहे आणि या लोककलांबद्दल आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
खरं तर हा एक मोठा विषय आहे. महाराष्ट्र ही जशी संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, तशीच महाराष्ट्र ही लोककलावंतांची भूमी आहे.
खरंय.
आता हे लोककलाकार हे ग्रामीण भागात राहतात. आता तुम्हाला माहिती असेल आपल्या इथे ठाकर कला आदिवासी कला अंगण पिंगुळीला आहे.
हं. हो. हो.
लहानपणी बघा त्या बावल्या यायच्या, साळू मैना तीन गोटे खायना तीन गोटे खायना, ती कळसूत्री बावली यायची.
यायच्या. हो. हो. हां.
तर या लोककला मी लहानपणापासून पाहत होतो.
हो.
उदाहरणार्थ गावोगावी घराघरात येणारा नंदी बैल, गावात जत्रेच्या निमित्ताने येणारं दशावतार नाटक हे पाहत होतो.
हं. दश
आणि मी जेव्हा पदवीधर झालो तेव्हा मला मनात प्रश्न दिला की आमचं आडनाव जे आहे लळित हे काय? तर लळित ही जी एक लोककला आहे, उत्सवामध्ये जेव्हा देवता सिंहासनाधिष्ठित होते तेव्हा शेवटच्या दिवशी लळिताचं म्हणजे काल्याचं कीर्तन होतं आणि ते कीर्तन झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची सोंग आणली जातात आणि ती सोंग आणून वेदांताचा उपदेश लळिताच्या माध्यमातून करणारे जे कलावंत असतात त्यांना लळित म्हणतात.
हं. अच्छा. हं. अच्छा, अच्छा.
आणि म्हणून त्यामुळे आमचे जे पूर्वज होते ते पूर्वज हे लळित करायचे आणि त्यामुळे की नाही आम्हाला लळित ही उपनाव दिलेलं गेलं आणि तेच आडनाव आम्ही वापरलं.
हं. हं. अच्छा. हां, हां.
आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या जवळजवळ बासष्ट ठिकाणी फिरून लळित लोककलेवर एक पुस्तक लिहिलं आणि दशावतारावर पण मी पुस्तक लिहिलं. दशावताराचा जवळपास पाच सहाशे वर्षाचा जो इतिहास आहे तो आणि त्यातल्या जवळजवळ दीडशे कलावंतांना भेटून मी लोककला दशावतार नावाचं एक पुस्तक लिहिलं.
हं.
अर्थात या क्षेत्रामध्ये अशोक भाईडकर किंवा तुलसी बेहरे किंवा आपले विजयकुमार फातर्पेकर, महेश केळुसकर यांचं मोठं योगदान आहे. या लोकांनी सुद्धा खूप अभ्यास केला. परंतु मी दशावताराचे पाच सहा प्रकार, म्हणजे दशावतार केवळ आपल्या सिंधुदुर्गात आहेत असं नाही. सिंधुदुर्गातला दशावतार आहे तो मौखिक परंपरेतला आहे, परंतु आपल्या जवळ जे राजापूर तालुका आहे त्या राजापूरला लिखित स्वरूपाचा दशावतार उपलब्ध होता आणि त्या ठिकाणी सुद्धा दशावतार त्या ठिकाणी केला जात होता.
हं.
आणि तो दशावतार जो आहे राजापूर तालुक्यातला, तो आडिवरे परंपरा असं म्हटलं जातं.
हम्म.
आडिवरे नावाचं गाव आहे, तिथे महाकालीचं मंदिर आहे, तिथे नवरात्रामध्ये दशावतार केला जातो जायचा. तर तो दशावतार हळूहळू इकडे गोरेशास्त्रींनी म्हणजे चेंदवणच्या गोरेशास्त्रींनी तिथे तो पाहिला आणि तशा प्रकारचा दशावतार इकडे सुरू झाला. आणि मग इथे दशावताराची एक वेगळी परंपरा सुरू झाली. त्या परंपरेचा मी नुसता मॅडम शोध घेतला नाही, तर हा दशावताराचा शोध घेत असताना जो कला सादर करतो तो दशावतार कलावंत, त्याची काय स्थिती आहे, त्याची सामाजिक आर्थिक त्याची जी काही एकंदर परिस्थिती आहे, जीवनाची ओढग्रस्तता, याच्यावर माझं लक्ष केंद्रित झालं.
हम्म.
आणि त्या अनुषंगाने मी दशावतारावर अभ्यास केला, ललितावर केला, थोड्याफार प्रमाणामध्ये मी अन्य ज्या लोककला आहेत ठाकर आदिवासी त्या लोककलांचा पण अभ्यास केला.
हम्म.
आणि आजही माझा लोककलांचा अभ्यास तेवढ्याच प्रमाणात चालू आहे. मी भोपाळला आपल्या कोकणातील लोककलेवर तीन व्याख्यानं हिंदीमध्ये दिली भोपाळला.
वा, छान.
अशा पद्धतीने लोककलेचं माझं वाटचाल चालू आहे.
सर, खरंच लोककला ही सादरीकरण नाहीच आहे, ती आपली संस्कृती आहे. आणि सर, तुम्ही खूप छान अशी आपल्या लोककलांबद्दल माहिती दिली आणि या लोककलांचा अभ्यास करताना तुम्हाला आलेला एक खास प्रसंग किंवा आठवण काय सांगाल?
तशा आठवणी भरपूर आहेत. काय आम्ही लहानपणापासून म्हणजे कालेली, मोरगावला, डेगवे, आमच्या आजूबाजूची जी गावं होती, मामाचं गाव, माझगाव, अशा ठिकाणी लहानपणी जेव्हा दशावतार बघितले, ते दशावतार आणि आजचे दशावतार कलावंत किंवा मंडळं फरक आहे. बदल परिवर्तन हा काळानुसार होतच राहणार आणि तो झालाच पाहिजे.
हो हो.
आपली जी लोककला दशावतार कलावंत आहेत त्या कलावंत हे मौखिक परंपरेने, म्हणजे असं म्हटलं पाहिजे की एक आश्चर्यच आहे. म्हणजे वेशभूषा आपणच आपली करायची, रंगभूषा आपली आपणच करायची, जे संवाद असतात ते संवाद उत्स्फूर्त म्हणावे लागतात. ही जी लोककला आहे त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये ट्रिक्सिन पण आलेले आहेत.
हो हो.
आता काय आहे माहिती का, लोकांना जे जे आवडतं ना ते लोकांना द्यावं लागतं. काही लोक ह्या ट्रिक्सिनना वगैरे विरोध करतात. मी त्याच्या पूर्ण अतिरेक झाला तर मी त्याचा विरोध करू शकेन, परंतु पारंपरिक लोककलेबरोबरच आधुनिक काळामध्ये हे जे काही नवीन नवीन जे काही तंत्रज्ञान येतं आहे ते करून लोकांची आवड जोपासण्यासाठी ह्या लोककला आल्या पाहिजेत. आता जुन्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की अनेक कलावंत आपल्याकडे होऊन गेले.
हो.
बाबी नालंग हे या बाबतीत होते, त्यानंतर राजाभाऊ आजगावकर होते, अशी अनेक तावडे नावाचे एक कलावंत होते.
हो.
या कलावंतांनी अशा असंख्य नावं घ्यायची तर आपल्याला भरपूर वेळ जाईल आपला.
हम्म. हो.
तर धोंडी महानकर नावाचे एक कलावंत होते.
हम्म.
या लोककलाकारांनी इतकं सुंदर योगदान आपल्याला दिलं आणि त्यामुळे ही लोककला जी आहे आपल्या सिंधुदुर्गची दशावतार लोककला, ही दशावतार कला आज अत्यंत भरभराटीला आलेली आहे.
हम्म.
एवढंच नव्हे तर मी एका संचाला घेऊन आता लवकरच इंदोरला जातोय आणि इंदूरला आम्ही ती दशावतार लोककला सादर करणार आहोत.
अच्छा. अच्छा अच्छा सर, खूप छान, मस्त एक लोककलेचं एक गीत वगैरे तुम्ही काय म्हणून दाखवाल आमच्या श्रोत्यांना?
श्रोत्यांना म्हणायला भरपूर गीतं आहेत. तर तुम्हाला सांगतो की एकोणीसशे अठ्ठावीस साली भंडारी समाजातील लोकगीतांचा सुद्धा अभ्यास झालेला आहे.
हं.
एक लेख प्रकाशित झाला होता, त्याच्यामध्ये पंधरा लोकगीतं, पंधरा प्रकारची, म्हणजे लग्नामध्ये पंधरा प्रकारची लोकगीतं म्हटली जात होती त्या काळामध्ये.
हं. हं.
आपल्याकडे जी लोकगीतं आहेत त्यात जात्यावरच्या ओव्या आहेत, लग्नातल्या ओव्या आहेत, फुगडी गीतं आहेत, माहेरवाशिणीची गीतं आहेत, उत्सव गीतं आहेत, म्हणजे उत्सव गीतामध्ये शिमगोत्सवातील गीतं आहेत, धाला आहेत, घुमटावरची गीतं आहेत, अशी भरपूर गीतं आहेत.
हं. हो. हो.
आणि त्याच्यावर मालवणी लोकगीते नावाचं माझं एक पुस्तक प्रकाशित आहे. एक सहज तुम्हाला हे सांगतो, किती गोडवा असतो बघा लोकगीतामध्ये. आता हळूहळू तो कमी कमी होत चालला.
हो, खरंच.
तर ती लोकगीतं म्हणण्याची ना एक पद्धत आहे. आता पहा, नयेच्या पैलाडी नयेच्या पैलाडी काय बाये वाजता, अन थोराचो नवरो फुलतांबडा माळता, उडगे शीते गुदगे माळा आणि लग्नाचो गे झाले येळा, शिकारे जात्या बंधू तुझ्या खांद्यार डुकराचा शिर, नको मारू हरणीक पिल्लांच्या मरणीक माझी तुका आणसा. अशी ही लोकगीतं आहेत. आणि ती लोकगीतं म्हणताना आपल्याला इतकं आनंद मिळतो. म्हणजे आपल्या जुन्या परंपरा सगळ्या ज्या आहेत त्या, तशी फुगडी गीतं आहेत किंवा लहान मुलांची गीतं आहेत.
हं.
या झोपाळ्या बुडी त्या झोपाळ्या बुडी, चिखल चिखल माती चिखल चिखल माती, ती दिली ती दिली कुंभाराच्या हाती कुंभाराच्या हाती, कुंभारा दिल्यान गाडगी मडकी गाडगी मडकी, असं ते गीत भरपूर लांबत जातं आणि लहान मुलं ती गीत इतकं सुंदर म्हणतात.
हं.
तर अशा प्रकारे आपल्याकडे ही सुद्धा लोकगीतांची मोठी परंपरा आहे. आणि जो जो बाळा जो जो बाळा कुर्ल्यांच्या वाळा कुर्ल्यांच्या वाळा, म्हणजे लहानपणी खेडेगावामध्ये अशी गाणी म्हणायची.
हं. हो.
कुर्ल्यो आणल्यो पंधरा सोळा पंधरा सोळा, तेची केली कडी कडी ती मी, असं अशा पद्धतीने ना लोकगीतं ही आपल्याकडे म्हटली जात होती पूर्वी, आजही म्हटली जातात खेड्यापाड्यात, नाही असं नाही, ही परंपरा आजही चालू आहे.
हं. खूप सुंदर असं तुम्ही सादरीकरण केलं हा लोकगीतांचं.
धन्यवाद.
आजच्या काळात या कलांची स्थिती काय आहे हे जाणून घेणंही तेवढंच आवश्यक आहे. सर, तरुण पिढीपर्यंत ही कला पोहोचवण्यासाठी कोणती पावले आवश्यक वाटतात?
कोणतीही लोककला ती त्या भूमीतून उगवलेली असते. जशी गरज आहे ना, लोकांची गरज आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांनी तयार केलेली ही लोककला असते. जशी तरुण पिढीची गरज असेल ना तशा प्रकारे लोककला बदलत जातात. म्हणजे आजच्या तरुणांना काय आवडतं, म्हणजे मध्यंतरी असा एक काळ आला होता की दशावतारी नाटकामध्ये जत्रेला लोक, तरुण लोक येत नसत. पण आज पुन्हा एक आपल्याकडे काय आहे, दशावताराचं एक वैशिष्ट्य आहे की दशावतारातलं स्त्री पात्र आहे ते पुरुष करतात.
हम्म.
आणि आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाच सहा इतके सुंदर अप्रतिम म्हणजे बालगंधर्वांची आठवण यावी अशा प्रकारचे कलावंत आपले आहेत.
हम्म.
आणि त्यामुळे तरुण लोक सुद्धा, या तरुण पिढी जी आहे ती या कलेकडे आकर्षित होते आहे. जी मुलं आहेत ते त्या कलेला सुद्धा तेवढाच प्रतिसाद देत आहेत.
हम्म.
माझ्या दृष्टीने हे एक मोठं आशावादी चित्र आहे.
अच्छा.
महिला तर पाहतातच, लहान मुलं पाहणारच, परंतु आज तरुण माणसं सुद्धा दशावतार लोककलेचा आस्वाद घेत आहेत.
हो हो.
कारण दशावतार ही नुसती कला नसून ते एक नीतिमत्तेचं आणि प्रबोधनाचं एक अप्रतिम असं साधन आहे. आणि म्हणून मी तर असं म्हणेन की जे जे समाजामध्ये व्यंग आहे, जे काही वाईट असेल ते वाईट घालवण्यासाठी दशावतार लोककलेचा उपयोग झाला पाहिजे. त्यातून समाज एक सुदृढ समाज तयार होईल असं माझं स्वतःचं मत आहे.
सर, तुम्ही हे सर्व सांगितलेले अनुभव खरंच श्रोत्यांच्या मनाला स्पर्शून गेलेले आहेत. श्रोते हो, प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण रामचंद्र लळित यांचा लोककला आणि साहित्य प्रवास आपण जाणून घेतच आहोत. मात्र विषयाची व्याप्ती लक्षात घेता या प्रवासाचा दुसरा भाग आपण ऐकू शकाल उद्या संध्याकाळी ठीक पाच वाजून तीस मिनिटांनी आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी केंद्रावरून. तोपर्यंत मी नेत्रप्रभा दळवी आता निरोप घेते. नमस्कार.